वर उभा राहा.
आपण सगळेजण साक्षी आहोत. कदाचित आमचा जन्मही नसेल तेव्हा अरुण त्या त्या काळात अरुण मामाने ह्या भागामध्ये जे छोटंसं रोपटं लावलं होतं त्याचा आज वटवृक्ष झालाय. म्हणजे आपण दहा तारखेला सगळेजण त्या ऐतिहासिक दिनाचे साक्षीदार आहोत. जेव्हा पुतळ्याचं आपल्या पूर्ण पुतळ्याचं उद्घाटन झालं तेव्हा सर्वांच्या दृष्टीनं बाबासाहेब म्हणजे एक फक्त पुतळा नाही, आपल्या सगळ्यांचा आस्थेचा प्रश्न आहे, आपल्या सगळ्यांची ती आस्था आहे, स्वाभिमान आहे, गर्व आहे.
बाबासाहेबांच्या पुतळ्याचा रक्षण बसवणं आणि त्याचं रक्षण करणं तिथपर्यंत त्यांची त्यांचा जेवढी त्यांची जबाबदारी आहे, त्यांची जिम्मेदारी आहे, ती त्यांनी ठामपणे निभावलेली आहे. आणि अजूनही आज त्यांचं वय बहात्तर वर्ष असताना पण ते त्याच तळमळीने सक्रियतेने या ठिकाणी ते कार्यरत आहेत. तर त्यांचा सत्कार करणं आणि त्यांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्सच्या वतीने मी त्यांचा या ठिकाणी जाहीर आम्ही सत्कार करत आहोत.
या मॅडम, घ्या तुम्ही या
जय हिंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
या करा.
बौद्ध नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
प्रदीप ये पुढं.
बोलताय पाहिजे.
छत्रपती शाहू महाराज यांच्या आशीर्वादाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जी छोटी आकृती होती ती आज आमच्या पुतळा स्मारक समितीच्या वतीने ती जवळजवळ दीड वर्ष लढा देऊन माननीय श्रीकांत शिंदे तसेच आमदार बालाजी किनीकर यांनी जी पुतळा समितीच्या पाठीमागे राहून आम्हाला जे सह मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
या, या.
आज ज्या लोकांनी मला इथं बोलवून आज माझा जो सत्कार केला, जो माझ्यावर हा बोजा दिलेला आहे, सगळ्यांनी आशीर्वाद दिलेला आहे, हा हा याचं कर्ज देखील मला फेडायची संधी मिळावी हीच अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत.